त्याबद्दल या ठिकाणी सर्वांचा आभार मानण्यासाठी या ठिकाणी बोलण्यात आलेलं आहे. मी अध्यक्षांना विनंती करतो की आपल्या देगलूर-बिलोली मतदारसंघामध्ये सर्वात जास्त इच्छुक उमेदवार आहेत. साहेब, आपल्याला विनंती करतो, जेवढं इच्छुक उमेदवार जास्त होतील तेवढं आपलं नुकसान जास्त होते, हे पहिले आपण लक्षात घेत घेत घेणारा पाहिजे. जेवढे कमी उमेदवार असतील, आज पन्नास हजार उमेदवार आपल्याला सगळे जर मागत असतील तर आज टप्प्याटप्प्याने काय होतं, जे जे लोक आहेत त्या लोकांना समजून काय होत नाही. दहा दहाच्या याच्यावर आणणं आपल्याला सर्वात जरुरी आहे. सर्व जर इच्छुक उमेदवार असतील तर सर्वांनी उद्या इलेक्शनमध्ये एकजुटीने काम करत नाही, ते सर्व मी सर्व साहेबांना विनंती करतो. ज्याप्रमाणे माननीय खासदार वसंतराव चव्हाण साहेब यांच्या एकजुटीने आपण सर्व काम केलं, त्या एकजुटीने आपण या ठिकाणी काम करायचं आहे. या ठिकाणी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आपण या ठिकाणी जो आपण जनतेचा विजय झालेला आहे, त्याप्रमाणे येणाऱ्या विधानसभामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी लढाई करायची आहे. मला साहेबांना विनंती करायची आहे की देगलूर-बिलोली मतदारसंघातून जे काही निर्णय घेत घेत असाल तर ग्रामीण, देगलूर ग्रामीण आणि देगलूर शहर, बिलोली ग्रामीण, बिलोली शहर या ठिकाणी एक कमिटी करून एक अकरा जणांचं कमिटी करावं. या अकरा जणांच्या कमिटीला विचारून कोणताही निर्णय घ्यावा असं मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. या ठिकाणी बरेच लोक आपल्या ठिकाणी बोलणार आहेत. मी खूप लहानसा माणूस आहे. या ठिकाणी या ठिकाणी मला बोलण्याचा संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.